नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत वेड मन ही कथा. शेखर, चहा घेतलास का रे? उषाताई पांघरुणातून तोंड बाहेर काढून कातरलेल्या आवाजात शेखरला म्हणजेच मुलाला विचारत होत्या. हो आई, मी आज लवकरच निघतोय, ऑफिसमध्येच घेईल चहा आता. आईची नजर चुकवत शेखरने उत्तर दिले. इकडे ममताने म्हणजेच सुनबाईने कूस बदलत स्वतःच्या अंगावरची चादर व्यवस्थित केली. ती जागीच होती. तिने पण झोपेचे सोंग मात्र घेतले होते. उषाताईंना हे सहन होत नव्हते आणि बोलताही येत नव्हते. म्हणूनच घेतलेल्या निर्णयाची त्यांची धरसोड चालू होती. बोलणार तरी कोणाला त्या? स्वतःच पायावर धोंडा मारून घेतला होता. आता जखम झाली म्हणून रडण्यात काय मतलब असणार? शेखर आंघोळीला गेल्याची चाहूल लागताच पांघरून बाजूला करून इच्छा नसतानाही उषाताई उठल्या. बाजूलाच ठेवलेल्या काठीचा आधार घेत स्वयंपाकघरात गेल्या. चहाचे आदन ठेवून त्यांनी कांदा चिरून बाजूच्या डब्यातील पोहे भिजवून फोडणीला टाकले. घरात पोह्यांचा वास दरवळत होता. शेखरने बाथरूममधून आवाज दिला, आई अगं राहू दे, झोप थोडा वेळ, कशाला करतेस, खाईल मी काहीतरी बाहेरच. तर बाहेरच्या रूममधून आवाज आला, आई पोहे करताय का? थोडे जास्तीचेच करा, मी पण खाईल बरं का चहा बरोबर. उषाताईंचा स्वर कातर झाला. नकळत डोळ्यात पाणी आले. मनावर दुःखद छाया पसरून गेले. त्या विचारात गुंतल्या. नक्की सासू कोण आणि सून कोण? आजवर उषाताईने खूप सोसले होते. म्हणूनच त्यांनी ठरवलं होते, आपण आपल्याला सून आली की तिला फुलाप्रमाणे जपायचं. आपण जे भोगले ते तिच्या वाट्याला नाही येऊ द्यायचे. पण प्रत्यक्षात वेगळेच घडले. सूनबाई जोरात निघाल्या. सासूबाईंच्या मऊ स्वभावाचा त्यांनी चांगलाच फायदा उचलला. चार दिवस गोडी गुलाबीने राहिल्या आणि रंग दाखवायला सुरुवात केली. नातेवाईकात हसू नको म्हणून नावाप्रमाणेच शांत असलेल्या उषाताई म्हणजेच सासूबाई सुनबाईचे म्हणजेच ममताचे सगळे थेरं सहन करत. खूप हौसमौज करत सुनेची. त्याची तिला किंमत नव्हती. तिने नवऱ्याला म्हणजेच शेखरला गुंडाळूनच ठेवले होते. एवढेच काय तर हौसमौजेने उषाताईने केलेले दागिने सुनबाईने म्हणजेच ममताने आईकडे ठेवले होते. कारण काय तर घर लहान आहे आणि चाळ सिस्टीम चोरी झाली तर? घर लहान आहे, प्रायव्हसी नाही मिळत, म्हणून रात्री ममता स्वयंपाकघराचे बेडरूम बनवत.
आणि सकाळी रात्री चांगली झोप झाली नाही म्हणून बाहेर येऊन कॉटवर खुशाल दहा दहा वाजेपर्यंत झोपत. हिची बाहेरच्या रूममध्ये रात्र सुरू व्हायची तर उषाताईंचा स्वयंपाकघरात दिवस सुरू व्हायचा. एकदा दोनदा गोडी गुलाबीने उषाताईंनी तिला समजावून सांगितले, अगं ममता, काही काही निमित्ताने आजूबाजूचे लोक येतात घरी, तू अशी झोपलेली चांगली दिसतं का? लवकर उठत जा, सकाळी शेखरला डबा करून दे, नंतरचं मी करत जाईल, शेखरला पण बरं वाटेल ग. तिचे त्यावर उत्तर ठरलेलं असे, शेखरला तुमच्याच हातचे आवडतं, मग मी काय करू? तुम्हीच करा, आणि किती दिवस तुम्ही करणार, नंतर तर मलाच करायचे आहे ना, असे उर्मटपणे ममता उत्तर द्यायची. यावर उषाताई तरी काय बोलणार, त्या बिचाऱ्या गप्प बसत, कारण यावर काही बोलायला जावे तर ती उगाच आवाज वाढवायची, म्हणून मग आजूबाजूला तमाशा नको म्हणून त्या शांत बसायच्या. यामुळे तर ममताचे चांगलेच फाळवायचे. ती मनाला येईल तेव्हा माहेरी जात, शॉपिंग करत, यासाठी तिला सासूबाईंच्या परवानगीची गरज भासत नसत. पण ती जेव्हा जेव्हा माहेरी जात तेव्हा उषाताईला काय, शेखरला देखील हायसे वाटायचे. शेवटी पदरी पडले आणि पवित्र झाले अशी गत होती. आज उषाताईंचे मन विषण्ण झाले. आपसुकच त्या भूतकाळातील प्रसंगाची वर्तमान काळाशी सांगड घालू लागल्या. उषाताईंच्या डोळ्यासमोर त्यांचा सगळा भूतकाळ उभा राहिला. आपण काय होतो आणि ही कशी आहे. लग्न होऊन उषाताई सासरी आल्या त्याच मुळी घरात कामवाली बाई म्हणूनच. घरात येताच उषाताईंना सासूबाईंच्या सूचना चालू झाल्या होत्या. पाया कसे पडावे येथूनच धडे सुरू झाले. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सासरच्या पद्धतीने स्वयंपाक करायला सांगून सासूबाई किरकोळ खरेदीसाठी बाहेर पडल्या. उषाताईंना काहीच माहिती नव्हते. जमेल तसे त्यांनी स्वयंपाक केला आणि सासूबाईंच्या पाकशास्त्रात पूर्णतः उषाताई नापास झाल्या. वरचेवर असे प्रसंग घडत. कित्येक प्रसंगात उषाताईंना अपमानित केले जायचे. प्रत्येक वेळी त्यांच्या माहेरचा उद्धार करायचा करायची ही एक संधी उषाताईच्या सासूबाई सोडत नसत. एकंदरीत अपमान उषाताईंच्या पाचवीलाच पुंजलेला होता. तक्रार तरी त्या कोणाकडे करणार? आई वडील नव्हते. आश्रितासारखे जीवन काका काकीच्या हाताखाली जगलेल्या उषाताईला चार गोड शब्द कधीच कानी पडले नाहीत. बीजवराचे स्थळ आले. पैसा खर्च न करताच उषाताईचे लग्न झाले. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने झाले, पण तेही देवळात. पहिल्या बायकोचे दोन मुले लहानच, चार वर्षाची मीरा आणि सहा वर्षाचा शेखर. त्यांच्यासमवेत उषाताईंचा संसार सुरू झाला.
आईविना लेकरं म्हणून उषाताईंनी त्यांना जीव लावला, कारण याच आगीत तर त्या होरपळून निघाल्या होत्या. सतत कमीपणा घेत ह्या लेकरांचे हाल होऊ नये म्हणून स्वतः मातृसुखापासून वंचित राहिल्या. या सावत्र मुलांचे पालनपोषण केले. कालच समय सासूबाई निर्वतल्या. त्यांच्या आजारपणात पण उषाताईंनी सासूबाईंची खूप सेवा केली. पण फक्त सासूरवासाव्यतिरिक्त उषाताईला काहीच मिळाले नाही. जो काही मुद्देमाल होता तो आधीच सासूबाईंनी मुलीला देऊन टाकले होते. शेवटीही उषाताई लंकेची पार्वतीच राहिल्या. नवऱ्याला म्हणजेच सुधाकररावांना सगळे दिसायचं, पण तोही आईच्या शब्दाबाहेर नव्हता. आईसमोर काहीही बोलायची त्याची हिंमत नव्हती. आलेला पगार त्याचा आईकडे सुपूर्द व्हायचा, कारण आईची तशी सक्त ताकीदच होती. सुधाकर ठरावांची आई म्हणायची, सुधाकर हे बघ, ही सगळी माहेरची भरती करेल बर, कारण हिच्या माहेरी आहे अठरा विश्वे दारिद्र्य. उषाताईंच्या मनाला असे बोल लागायचे. आतल्या आत त्या रडायच्या. तेव्हा चिमुकला शेखर आपल्या इवल्याशा हाताने आईचे डोळे पुसायचा, कारण दोघांनाही तेवढेच प्रेम उषाताई देत होत्या. मुले मोठी झाली. सासूबाई गेल्यावर उषाताई आणि सुधाकररावात चांगले बॉन्डिंग झाले आणि कुठे सुखाचा संसार सुरू झाला. मुलांचे शिक्षण, कोड कौतुक यात कोठेही उषाताईंनी कमतरता ठेवली नाही. मीराचे लग्न योग्य स्थळ येताच व्यवस्थित करून दिले. दोन्हीही मुलांनी आईच्या उपकाराची जाणीव ठेवली. त्यांनीही आईच्या प्रेमावर कधीच अविश्वास दाखवला नाही. सुधाकररावांना पण बायकोच्या प्रेमाची कदर होतीच. दिवसेंदिवस उषाताईंच्या आयुष्यात सुखाचे दिवस येऊ लागले. जावई पण चांगला मिळाला. मीराला सासर चांगले मिळाले. उषाताईंनी केलेल्या संस्कारामुळे नीत नीताने पण सासरी नाव कमावले. शेखरचे शिक्षण पूर्ण झाले. चांगला पदवीधर झाला. मग उषाताई आणि सुधाकरराव शेखरच्या लग्नासाठी पाठी लागले. शेखर पण तसाच सुसंस्कारी, आई वडिलांच्या शब्दाबाहेर नव्हता. त्यालाही नात्यातल्याच नात्यात मुलगी सांगून आली. वरवर चौकशी करून ममताला सून करून घेतली. उषाताईला आता सासू बनायचे होते, पण सासू पण त्यांच्या रक्तातच नव्हते. फक्त प्रेमाची भाषा त्यांना समजायची. उषाताईंनी तुझं माझं कधीच केलं नाही, म्हणूनच तर त्यांनी सावत्र मुलांना सख्ख केलं आणि मुख्य म्हणजे आपली कूस उजवू दिली नाही नव्हती. किती हा त्याग याची कल्पना मुलांना आणि नवऱ्याला जा याची जाणीव होती, पण येणाऱ्या सुनेनी त्यांच्या स्वभावाची पोथी ओळखली. तसं माहेरहून येताना आईकडूनच शिकवणच घेऊन आली होती. ती तुझी सख्खी सासू नाही हे आईने तिच्या मनात पूर्णपणे बिंबवले होते.
नव्याचे नऊ दिवस संपले आणि ममताने आपले रंग दाखवायला सुरुवात केली. ममता उषाताईंच्या अगदी राहणीमानापासून ते स्वयंपाकापर्यंत काहीतरी चूक शोधायची. उषाताई सगळे सहन करायच्या, कारण समाज काय म्हणेल याला त्या भीत होत्या. लोक सावत्र सून आहे असे बोल लावतील असे त्यांना वाटायचे. म्हणूनच शब्दाला शब्द त्या वाढवत नसत. ममता काही अपन अपमानास्पद बोलली तरी त्या या कानाचे त्या कानालाही कळू देत नव्हत्या. त्यामुळे सुधाकरराव, शेखर आणि मुलगी मीरा यांना काही कळायचेच नाही. याचाच ममता फायदा उचलत. मैत्रिणीशी बोलताना मला किती सासूरवास आहे, हेही माझी सावत्र सासू आहे, मी किती चांगली आहे, पण सगळे पण नी तू परंतु याचे गुणगान गात. मैत्रिणी किंवा नातेवाईक घरी आल्यावर त्यांच्यासमोर मानभावीपणा करत. मीच घरातले सगळे काम करते हे दाखवत आणि सगळं श्रेय स्वतःकडे घेत. उषाताईंच्या सहनशक्तीचा कधी कधी अंत होत, पण घरातलं वातावरण बिघडायला नको म्हणून त्या सहन करत. सुधाकररावांनी खूपदा विषय काढला, उविश उषा, आपण वेगळे राहू, आता तरी स्वतःसाठी जग. मी कायम तुझ्यावर अन्यायच करत आलो आहे. पण उषाताईला वेगळे राहणे रुचले नाही. परत लोक काय म्हणतील, म्हातारचळ लागले वाटते यांना. शेवटी एके दिवशी हृदयविकाराच्या झटक्याचे निमित्त होऊन सुधाकररावांनी जगाचा निरोप घेतला आणि उषाताई एकट्या पडल्या. त्यानंतर मुलगी मीरा मागे लागली, आई माझ्याकडे चल राहायला. पण जावयाच्या घरी राहायला जाणे उषाताईंना रुचले नाही. त्यांनी शेखरबरोबर राहणे मान्य केले. ममताला मात्र आयती मोलकरीण मिळाली. पण आपलेच दात आपलेच ओठ, तक्रार कोणाकडे करणार? खरंच कधी कधी एखाद्याचे आयुष्य हे फक्त सुखदुःखाच्या लपंडावाने भरलेले असते. चार दिवस दुःखाचे गेले की सुखाचे काही दिवस येणार याची कल्पना असते, पण त्याच आशेवर तो जगत असतो. पण समजा तेच सुख त्याच्या कधी दारी आले नाही तर त्याची काय अवस्था होते? तो कोलमडून जातो. तशीच काही अंशी उषाताईंची अवस्था झाली होती. त्या सुधाकररावांच्या अकाली जाण्याचा दुःखाने कोलमडून गेल्या होत्या. त्याच दुःखाला छातीशी कवटाळून शेखर सहवासात सुखाची सावली शोधत होत्या. गैर काहीच नव्हते, पण याचाच फायदा ममता उचलत. पण जाऊ दे, शेखर तर काही बोलत नाही ना, तो तर आपलाच आहे म्हणून सहन उषाताई सहन करत होत्या. घरातील पडेल ते काम नाही तर सगळेच घरचे काम त्या करत. आजूबाजूचे शेजारी म्हणत, उषाताई स्वतःसाठी जगा, किती दिवस हे जीणं जगणार? खूपदा आपण सासूरवास बघतो आणि अनुभवतो, पण तुमच्याकडे तुम्हीच तर सासूरवास पण भोगला आणि आता हा सुनवास का भोगत आहात? लोक चुकीचे बोलत नव्हते, प्रत्यक्ष दिसत होते तेच तर बोलत होते. उषाताईने खूप विचार केला आणि ठरवले, कदाचित आपली लुडबुड ममताला नको असेल. आता आपणच कोणावरही भार न होता वृद्धाश्रमाचा मार्ग स्वीकारायला काय हरकत आहे? पाहूया प्रयत्न करून. फक्त मोहमायापासून मन अलिप्त झाले पाहिजे, म्हणजे सगळे सहज शक्य आहे.
आजचा हा प्रयत्न त्यासाठीच तर होता. पण मुलगा न चहा घेता ऑफिसला निघत असल्याचे त्यांच्या नजरेतून सुटले नाहीत. नकळत त्यांची पावले स्वयंपाकघराकडे वळली. अंगावरच्या चादरीबरोबरच मनातला विचार पण त्यांनी घडी घालून ठेवला. हे सहज शक्य नाही असे त्यांना वाटले. बिछाना झटकून उषाताईंनी रोजच्या कामाला सुरुवात केली. ममता मात्र साफ केलेल्या बिछाण्यावर जाऊन गाढ झोपून गेली. समाप्त. लेखिका सौ उज्ज्वला रवींद्र रहाणे. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.